ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
अरे तुझ्या आमची कुठल्या सीटवर बसली बघा, बेबी सीटवर बसली.
गाईज, लग्नाला तर बोलावलं नाही, आता कांदा वाटायला लागलाय बघ.
हॅलो एव्हरीवन, मी तुमची वैभवी, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर कसे आहात? मजेत असणार. तर आज आम्ही चाललो लोणावळ्याला आणि माझे काही ऑफिस फ्रेंड्स आणि अजून काही फ्रेंड्स आहेत. तर आम्ही असे सर्वजण लोणावळ्याला प्रणालीच्या आहोत या रिसॉर्टवर आम्ही जाणार आहोत. तर आज दिवसभरात काय काय घडतं तुम्ही बघणारच आहात. तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आम्ही उठलो आहे. आता आम्ही तयारी करून आवरून आम्ही निघणार आहोत. तर ते लोक पण येणार आहेत बदलापूरला, मग त्यांना आम्ही घेऊन जाणार आहोत लोणावळा. तर बघूया आज.
काय रे ज्ञाना, आले आले, काय काय ग, काय ग?
सो आजची मॉर्निंग आमची गेली आमच्या ज्ञानासोबत खूपच गोड आहे आणि सकाळी इतकी हसत होती की आम्हालासुद्धा खूप फ्रेश वाटत होतं. म्हटलं चहा पियावं म्हणून ज्ञानालासुद्धा विचारलं, एक फॉर्मॅलिटी म्हणून चहा घेते का? तर आमच्या मॅडमने चहावर हात मारूनच सगळा चहा सांडवला आणि तिच्या मामाचे लेक्चर मला खाऊन माझे कानसुद्धा दुखले आणि मॅडम आमच्या खूप एन्जॉय करत होत्या. थोड्याच वेळात बदलापूर स्टेशनला जायचं होतं आणि सर्वांना पिकअपसुद्धा केलं. आम्ही निघालो लोणावळा.
बोला गणपती बाप्पा.
व्हिडिओ पण
आमचं झालं शूट आणि मला झोपवले आहे हे बघा.
आता असंच चालणार.
तू शेर आहे तर मैं शेर नहीं हूँ. तुम्ही मोबाईल काढला तर मी पण मोबाईल काढणार.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
चला तर आता आम्ही CNGच्या पंपावर थांबलेलो आहोत. तू माझी कॉपी काय करते सारखी सारखी? नुसती माझी कॉपी करत असते. तुझ्या कॉपी कॅट. लाईन पण खूप आहे बघा CNG पंपावरती. 2-3 पंप सोडले पण खूपच लाईन होती. येणा जरा तू येणा जरा मिठीत हलके.
स्पॉट.
आणि आमच्या पोनूला घरी टाइमच भेटला नाही म्हणून ती लिपस्टिक घेऊन आली गाडीमध्ये लावायला. तिचं बघून आमची बाब्या पण लावायला लागली. दोघी जणी गाडीमध्ये मेकअप करत होत्या आणि आम्ही अरे तुझ्या आमची कुठल्या सीटवर बसली बघा, बेबी सीटवर बसली. अरे तुझ्या कशी बसली? अरे तुझ्या तू असं वाटतंय
ए, इथून कुठं जायचं आपल्याला?
आ?
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
सो तर इतक्या प्रवासानंतर आम्ही आता लोणावळ्यामध्ये पोहोचलो आहोत. भाजे धबधबा तुम्ही पाहिला असेल आणि इतकी भीड आहे इथे, खूपच गर्दी होती. आम्ही थोडे फोटोशूट केले आणि मग आम्ही तिथून लगेच निघालो. हे बघा गर्दी बघा इथे धबधब्यावरती इतकी गर्दी होती की काही विचारू नका. म्हणजे जायची सुद्धा इच्छा होत नव्हती, किड्यासारखं पब्लिक होतं इथे. सो इच्छेचं काय हो, इच्छा असो वा नसो, फोटोशूट तर आम्हाला करायचे होतेच होते, कारण आमच्या प्रणालीने खास रील बघितली होती इंस्टाग्रामवर. तर थोडं पावसात भिजल्यानंतर आठवण आली ती म्हणजे मक्याची.
पण तुला खायचंय का मका?
आणि आमचे सर आणि मॅडम इथे वेटिंगला होते मक्यासाठी.
इथं व्हिडिओ काढा. चला, बाबाची पोच बघा, बाबाची पोच बघा. थांबा, आपण व्हिडिओ मध्ये कॅप्चर करूया. आपण बाबाची पोच कॅप्चर करूया आता. हा.
प्रकारे आम्ही वॉटरफॉल वरून आता आलेलो आहोत भिजून आणि आता आम्ही जात आहोत कारळा एकवीरा देवीच्या दर्शनाला. तर माझ्यासोबत आता आमची गाडी खाली दिसत असेल तुम्हाला, तर प्रणालीच्या आहोंच्या गाडीत सगळ्या जणी गेलेल्या आहेत, आमच्या गाडीत कोणी नाही आलं. त्याच्यामुळे आम्ही घरी जाताना आता कोणाला घेऊन जाणार नाही, आम्ही सगळे रिकामीच जाणार आहेत गाडीत. आणि मी मागे गाडीत झोपून जाणार आहे ना, कोणालाच घेऊन जाणार नाही आम्ही. आणि मग त्यांना आदित्य सोडायला जाणार आहे. आपल्या गाडीत घ्यायचं का ना? नाही घ्यायचं ना त्यांना. ह्या लोकांना त्या आदित्यला सोडू द्यात आणि आपण ना आता जेवायला जाऊ तिघे जण.
फक्त सीएनजी तू जाताना.
<laughs> बरं. आणि ना आदित्य ह्यांना जाऊ द्यात, आपण जेवायला जाऊ तिघे जण बाहेर, ह्यांना सांगायचंच नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर आता काही सेकंदात आमच्या गाडीमध्ये येत आहे रील स्टार हार्दिक मोरे.
बापरे, कैसो भाऊजी?
शेट आले.
सेट आम्ही का तुम्ही?
हार्दिक शेट आले.
पैसा संपला का बाबा?
150 रुपया देगा.
आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं मनापासून स्वागत.
खूप वेळानंतर पोटात आग पडल्यावर आठवली ती म्हणजे पेटपूजा आणि मग आम्ही थांबलो पेटपूजा करण्यासाठी.
आमच्या ब्लॉग मध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नव्याचे 9 दिवस आणि आमची प्रणाली म्हणजेच आदित्यची प्रेमळ बायको त्याची प्लेट पुसून देते आणि सगळेजण त्याची मजा घेत आहेत.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
गाईज, लग्नाला तर बोलावलं नाही, आता कांदा वाटायला लागलाय बघ. आजची पार्टी प्रणालीकडून आहे, त्याच्यामुळे मंडळ आभारी आहे.
होय, तू देणार आहे ना पार्टी? शेट आम्ही का तुम्ही? हे बघ, हा एक शेट, हा दुसरा शेट, आम्ही दोघं गरीब.
सो फायनली आम्ही पोचलो आहोत आता कारला आई एकवीरा आईच्या दर्शनाला. तर आता आम्ही दर्शनासाठी वरती जाणारच आहोत. तर व्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता तू तर गाणेच गात. घेणार आहोत. सो फायनली आम्ही एकविरा आईच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि गाडी वगैरे पार्क करून आता आम्ही निघालो आहोत. थोड्याच वेळात आम्ही एकविरा आईचे दर्शन करणार आहोत. सो काही मिनी ब्लॉग मी घेईन, छोटे छोटेसे क्लिप्स घेईन, तर तुम्ही नक्कीच बघाल. आणि हा ब्लॉग आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कुत्रा सो आता आम्ही आलेलो आहोत दर्शनासाठी आणि ओ हार वगैरे घ्यायचे का काय? हा, आणि पहिल्यांदा मी येते एकविराईच्या दर्शनाला, मी कधी याच्या आधी आले नव्हते. आणि फायनली एक वर्ष झालं लग्नाला झाल्यापासून की मी म्हणते एकविराईच्या दर्शनाला जायचं आणि फायनली आज चाललोय. सो खूप भारी वाटतंय.
तर गाईज, पुन्हा एकदा आम्ही फायनली आमच्या एकवीरा आईच्या दर्शनाला चाललोय. आता वाजले साडे.
7:30, 7:30.
गाईज, वादळ वारा बघा कसा सुटलाय, पूर्ण सर्व उडत आहे.
आणि आम्ही संध्याकाळचे इतक्या संध्याकाळचे आलेलो पावसात ते पण.
पण आम्ही आई माऊलीचे वेडे आहेत. वादळ वारा काय पूर आला तरी आम्ही दर्शन घेणार म्हणजे घेणारच. काय बोलू वैभवी तू?
कसा तुला एक्सपिरियन्स?
आम्ही निघालो होतो. माझा पहिला एक्सपिरियन्स, मी आतापर्यंत कधीच नाही आले एकविराईच्या दर्शनाला, म्हणजे लहानपणापासूनच नाही आले, पहिल्यांदा आले. लग्नानंतर खूप वेळा म्हणले की जायचं जायचं आणि आज फायनली आम्ही आलेलो आहोत दर्शनाला.
लग्नापासून जोड्याने आले बिचारे, जोड्याने. तुमच्यासोबत मी लकी आहे का नाही म्हणून आले तुम्ही.
हो.
हे बघा ना काय कसे जोड्याने फिरता, आम्ही कधी फिरायचे काय माहित.
लवकरच तुमचं पण होईल.
तर गाईज, आता जस्ट आम्ही ओटी वगैरे घेतली. सर्व आमची मित्रमंडळी बघा येतील आता. सर्वांनी ओटी घ्यायला लावल्या आहेत.
सो आम्ही देवीचं दर्शन घेतलं, खूप छान दर्शन झालं, स्वयंभू देवीचं दर्शन झालं. आम्ही क्लिप्स त्यामुळेच घेतल्या नाहीत म्हणून व्लॉग तिथे अर्धवट एंड केला.
आपण जावा ना.
तसंच आता आम्ही फायनली विलावरती पोचलेलो आहोत.
आमची खूप
तर आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे विला आतून बघायची.
कोणी आहे का? काका,
ब्लॉग बंद कर ना.
हो काका,
आंटी.
आता तुम्हाला कमाल दाखवतो बघ. हे प्रणाली, आता कमाल बघ.
हा तोडून टाकणार आहे. ए असल्या लोकांना आणू नका परत, परत त्यांना आणू नका.
एकदा पाण्यात गेलो की काय नाही.
आता ऋतुजा एक अशी कापतीये.
अरे पाण्यात उतरायचं मला तो विचार पडलाय.
ए बाई मारो.
आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत आतमध्ये जायला. तुम्ही आहात बघायला की नाही?
थंडी वाजतीये. तर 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 कापतायत सगळे. फायनली विलावर पोहोचलेलो आहोत आणि हा किचन. तर इथे आता प्रणाली कुक होणार आहे.
तर 3 बेडरूम आहेत विलावरती. तर हा एक त्यातला बेडरूम आहे आणि सेकंड ये है सेकंड वाला, थर्ड वाला वरती आहे. तर आता आम्ही वरती जाते बघायला. थर्ड वाला बेडरूम जो की गर्ल्सचा आहे. अयो,
तर हा वर
बेडरूम. आपण गॅलरी बघूया.
बेडवरती कशाला काय?
तर ही गॅलरी आहे आणि समोरच स्विमिंग पूल. तर प्रायव्हेट एरिया म्हणजे ज्यांना कोणाला असं सेपरेटली फॅमिलीसोबत यायचं तर तो या विलावरती येऊ शकतो.
अभिना दया भाभी पण दाखव दया भाभी कशी. तर आता
तर आमची दयाभाभी कशी नाचली नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला दयाभाभीचा डान्स कसा वाटला तेही सांगा. तर रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि प्रणाली आदित्यला आता प्रपोज करणार आहे.
प्रपोज करतीये. चला. पाय सरकला तुझा. My God Aditya.
काय बोलू?
हा आहे, आज बोललेला आहे. सारंगी काय?
Love you.
अगं लव you to. Vlog मध्ये टाकणार आहे मी. ओके, आपण केक बघूया आता. आपणच केक कापायचा आधी.
मग प्रणाली आधी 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 तू. हा फर्स्ट केक रिव्हील झालेला आहे. सेकंड केक बघितला का? मला दाखव.
हो मॅडम, बघा जरा.
Chocolate.
Chocolate.
Happy birthday to you. पण जेवण पोटभर झालेलं नाही आणि ह्यांनी जुगाड केलेला आहे टेबलचा.
दोन्ही वस्ती.
भाई, आमच्या कोण हाय का? हाय का? आणि बर्थडे बॉयची वाईफ इथे झोपलेली आहे, ही बघा.
1 2
करू का? अरे अरे अरे, हे कसले म्युझिक ऑपरेटर? अगं बाई.
2 मिनिटं.
Happy birthday to you. Happy बार दिन ये गाए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
अशा प्रकारे आधीचा बड्डे सेलिब्रेट झाला आणि डान्स करत करत आम्ही झोपी गेलो आणि मॉर्निंगला सकाळी.
तर सकाळची मॉर्निंग आणि ब्रेकफास्ट करायचा होता, सो आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला आणि आम्हाला सुद्धा आता निघायचं होतं घरी जायला. सो आम्ही सर्वांना बाय केलं आणि विलाला सुद्धा मी आता बाय बाय करतो. फायनली आम्ही बाय बाय करतो विलाला पण बाय. तर आता बाय बाय सर्वांना आणि ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.